नाही, गायला गळा लागतो, माझ्याकडे नरडं आहे, मी सुरुवातीलाच म्हटलं. तर ते मी म्हणायचा प्रयत्न करतो, तुम्ही समजून घ्या, कारण आम्ही ठरवून घेतलंय सन्मितानं बोलायचं नाही आणि मी गायचं नाही. आता तुम्ही मला गायला लावताय तर मी तिच्यासमोर तिचं तिच्यासमोर म्हणणं म्हणजे अवघड आहे, पण मी प्रयत्न करतो. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
पाटील सरांनी गावाकडच्या गाण्याची अर्थात काय सांगू राणी या गाण्याची फरमाईश केलेली आहे. आपल्या सगळ्यांना सांगायला अभिमान वाटेल की गणेश शिंदे सरांचं जे गाव आहे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या नगर तालुक्यातलं पारगाव भातोडी हे त्यांचं गाव आहे आणि त्यांना व्याख्यानातून मिळालेलं जे मानधन आहे त्या मानधनातून गावच्या विकासासाठी ते काहीतरी वाटा देतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महादेव सगळ्यांचं भलं करो, महादेवाचं मंदिर आपल्या गावातल्या सगळ्यांच्या भल्यासाठी त्यांनी उभारलेलं आहे, तेही स्वतःच्या मानधनातून. असे आदरणीय गणेश शिंदे सर, प्रवचन, कीर्तन, व्याख्यान हे दोघं, ही जोडी अशी आहे ना, एक पाहणा असतो, ऍडजस्टेबल पाहणा, कुठेही टाका तो पाहणा आपल्या उपयोगी येतो. एकदा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा, ते फरमाईश पूर्ण करतील आणि पुढे आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. धन्यवाद.
अ,
दैनिक सकाळच्या वतीने पुन्हा एकदा उपस्थित सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
खरं ही शृंखला अशी गुंफलेली होती, आता त्यात काय सांगू राणी म्हणायला लावले पाटील सरांनी, आणि मला ते शब्द मोडता येणार नाही. याचं कारण असं आहे, मी जेव्हा गावात काम करायला सुरुवात केलं, मला एका ओढ्याचं रुंदीकरण करायचं होतं, खोलीकरण करायचं होतं. आणि आ, तुम्हाला माहित आहे पंधरा वित्त आयोग सात आठ लाख रुपये येतो, त्याच्यात पन्नास कामं ठरलेली असतात, इकडे इकडे तिकडे खर्च करायचे. मी पाटील सरांकडे गेलो आणि म्हटलं की मला हे काम करायचंय, मला काय करता येईल? ते म्हणे मला एक अर्ज दे. मी अर्ज दिला आणि एक महिन्यांनी त्यांचा मला फोन आला. ते गावी आले, पाहिलं आणि मला सांगितले काय खर्च असेल तो करा, दैनिक सकाळकडनं आपण ती मदत करू. आणि तो ओढा रुंदीकरण खोलीकरण करायला दैनिक सकाळनं मला मदत केली. म्हणजे माझं नुसतं एकट्याचं गावावर प्रेम नाही, तर या समूहाचं सुद्धा गावागावांवर प्रेम आहे. आणि अशी गा-, अनेक गावं या लोकांनी उभी केली आहेत. अं, मी हे गाणं इथं ज्ञानेशजी वगैरे सगळे बसलेले आहेत, उद्धव आम्ही मित्र आहोत जुने. मी कॉलेजला असताना हे गाणं लिहिलं होतं आणि सगळेच कवी असतात कॉलेजला असताना, कुणाच्या कविता मागच्या पानावर राहतात, कुणाच्या इथे साजी आहे, आम्ही एका वर्गात होतो शिकायला. आणि कॉलेजला असताना आम्ही हे गाणं लिहिलं आणि ते असंच राहिलं. एकदा मी प्रवासात असताना ते गाणं मी म्हटलो, गाडी चालवत होतो आणि म्हणत होतो, गुणगुणत होतो. माझ्या शेजारच्या एका मित्राने ते शूटिंग केलं, ते सोशल मीडियावरती व्हायरल झालं. आणि एक दिवशी मला अवधूत गुप्तेंचा फोन आला की आपण बॉईज फोर म्हणून चित्रपट करतोय आणि यात आपण ते गाणं घेऊयात. आणि मग ते बॉईज फोर मध्ये आलं, मग ते खूप लोकांनी त्याच्यावर रील्स केल्या. आणि आता या वर्षी पुणे विद्यापीठाच्या एफ वाय बी एच्या अभ्यासक्रमात पण ते गाणं यावर्षी ते समाविष्ट झालं.
मला ते लिहिता आलं, गाता येत नाही, गायला गळा लागतो माझ्याकडे नरडं आहे, मी सुरुवातीलाच म्हटलं. तर ते मी म्हणायचा प्रयत्न करतो, तुम्ही समजून घ्या, कारण आम्ही ठरवून घेतलंय सन्मितानं बोलायचं नाही आणि मी गायचं नाही. आता तुम्ही मला गायला लावताय तर मी तिच्यासमोर तिचं तिच्यासमोर म्हणणं म्हणजे अवघड आहे, पण मी प्रयत्न करतो. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, बंद गळ्या मंदी माझ मावे नाग अंग, जिंच्या कापडा मंदी दुनिया झाली कशी तंग, जो तो आहे राणी आपल्या धुंदीमध्ये दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी, कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, आपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी, म्हातारीच्या डोहीवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. शहरातली गाडी बघा धुमच गाण गाती, भावनांनी भावनांशी तोडली का नाती, ओल्या चिंब पावसात ओली चिंब माती, शारदाच्या चांदण्यात भिजल्या कागराती, सर्जा राजाची जोडी माग हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. गावाकडची माणसं आमची कशी साधी भोळी, प्रेमाच्या या रंगामध्ये रंगते आमची होळी, दिवाळीच्या सणासाठी जमली ही मंडळी, सुरसुरीच्या सुरामंदी चाखू पुरण पोळी, चुलीवरल्या भाकरीची चवही सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, गाव सुटना.
जमलं का? <laughs> चला तर या मैफिलीचा समारोप चोखोबा महाराजांच्या पत्नी आणि सोयराबाई महाराजांनी लिहिलेल्या अवघा रंग एक झाला या अभंगानं करूया. या अभंगानं समारोप करण्याचं कारण इतकंच आहे की माझी विनंती आहे की डोळ्यातलं प्रेम जिवंत ठेवा, हृदयातलं वात्सल्य जिवंत ठेवा. जिथे जिथे मदत करता येईल तिथे तिथे आपले हात सरसवले पाहिजेत. जिथे जिथे मदत करता येईल तिथे आपले पाय धावले पाहिजेत. कुणाचं तरी दुःख बघून डोळ्यात अश्रू तरळले पाहिजेत. कुणाच्या तरी वेदना बघून आपल्या मनाची तार छेडली गेली पाहिजे. आणि जर असं होत नसेल तर आपण माणूस नाही, आपण यंत्र होत चाललेलो आहोत. आपण येणाऱ्या पिढ्यांना खूप पैसे देऊ, येणाऱ्या पिढ्यांसाठी खूप प्लॉट बंगले बांधून ठेवू, पण त्यांच्यामध्ये जात धर्म याच्याविषयी जर तेढ निर्माण करत राहिलो, त्यांच्यामध्ये जर आपण माणूस पण जिवंत ठेवलं नाही तर अस्वस्थ लोकांचा सगळा समूह असेल. येणाऱ्या पिढ्यांची ही अस्वस्थता जर घालवायची असेल तर संतांच्या विचारांसोडून दुसरा पर्याय नाही. घराघरात गाथा ठेवा, घराघरात ज्ञानेश्वरी ठेवा, एकमेकांशी बोला, संवाद ठेवा आणि अवघा रंग एक होऊ द्या.
आपल्या भावना व्यक्त करत आहेत.
ची शेवटची दोन गाणी संपणार आहेत. गणेशजी नगरहून पुण्याला गेले, पुणेकर झाले. पुण्याहून मी नगरला आलो, मी नगरकर झालो. असं आमचं थोडंसं वेगळं पण आहे, पण मी पुणेकर आहे, तेही नगरकर आहेत, मित्र आहेत माझे. वैशिष्ट्य असं आहे की आम्ही दोघंही चंदानगरला राहतो, जवळजवळ राहतो बरेच, पण अजून एकमेकांच्या घरी गेलो नाही, जाणार आहोत या कार्यक्रमानंतर. मला वाटते आम्हाला गाव सोडून पण बरीच वर्ष झाली, जातो आधीमध्ये गावाला कधीतरी. पण प्रत्येक जणा प्रत्येक जणाच्या मनात कुठेतरी एक आपलं छोटंसं गाव असेल, छोटी मोठी ती गावाने कुठेतरी घर करून राहिलेलं असते. आपण शहरात जातो, उद्योग व्यवसाय करतो, पण आपलं गावपण, आपण गावात खर्ची केलेलं बालपण, आपले मित्र सवंगडी सगळे आपल्याला आठवत जातात. काय सांगू राणी मला गाव सुटना.